श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आजचे स्वामी विचार. स्वामी म्हणतात, दुःख भोगणारा पुढे जाऊन सुखी राहू शकतो, पण दुःख देणारा कधीच सुखी होऊ शकत नाही. श्री स्वामी समर्थ. नवरात्री आजपासून सुरू झालेली आहे, तेव्हा नवरात्रीच्या पवित्र दिवसामध्ये काय करावे आणि काय करू नये, मी आज तुम्हाला काही गोष्टी सांगणार आहे. त्या गोष्टी, त्या चुका शक्यतो टाळा, त्यामुळे देवी तुमच्यावर प्रसन्न होईल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. नवरात्रीत पाळावयाचे आवश्यक नियम पाहूया. घटस्थापना झाल्यानंतर घट हलवू नये. मंदिरातील देवतांना वारंवार हलवणे किंवा स्पर्श करणे अशुभ मानले जाते. जर अखंड ज्योती लावली असेल तर या दिवसामध्ये घराला रिकामी किंवा घर बंद करून कुठेही सोडून जाऊ नये. खाण्यामध्ये कांदे, लसूण आणि नॉनव्हेज यांचा वापर टाळावे. 9 दिवसांचा उपवास ठेवणाऱ्यांनी अस्वच्छ कपडे घालणे टाळावे. धुतलेले स्वच्छ कपडे परिधान करावे. व्रत ठेवणाऱ्या लोकांनी बेल्ट, चप्पल, जोडे, बॅग यासारखे चामड्याच्या वस्तूंचा वापर टाळावे. व्रत ठेवणाऱ्यांनी 9 दिवस लिंबू कापायचे नाही. उपवासात 9 दिवसापर्यंत भोजनात अनाज आणि मिठाचे सेवन नाही केले पाहिजे. व्रत ठेवणाऱ्यांनी दाढी, मिशा आणि केस कापायला नाही पाहिजे. 9 दिवसापर्यंत नख कापणे देखील वर्ज्य आहे. नवरात्रीचे व्रत मध्यंतरीच मोडू नये किंवा उपवास सोडू नये. काही गंभीर समस्या किंवा अडचण असल्यास देवीजवळ क्षमा प्रार्थना करूनच उपवास सोडावा. 9 दिवस काळ्या रंगाचे कपडे परिधान करू नये. एका घरात 2 घट कधीच ठेवू नयेत. नवरात्रीच्या दिवसात स्त्री किंवा बालिका यांचा अपमान चुकूनही करू नका. घरामध्ये लहान मुलांच्यावर रागवू नका. नवरात्रीच्या दिवसात मध्यभागी एखाद्या महिलेची पाळी सुरू झाली तर अशा परिस्थितीत 4 दिवस पूजा करू नका. 5व्या दिवसापासून महिला पूजेत सहभागी होऊ शकतात. या दरम्यान मासिक पाळी येणाऱ्या महिलांनी माता लक्ष्मीचा भोग प्रसाद तयार करू नये किंवा पूजास्थळी जाऊ नये. या महिलांनी पूजेच्या कोणत्याही साहित्याला स्पर्श करू नये.
जर महिला पाचव्या दिवशी मासिक पाळी राहिली असेल तर तिने कन्यापूजन हवन करू नये. या दरम्यान कन्या.